नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 10 मे 2024 रोजीचा मी आजचा घोडेगाव HF गाय बाजाराचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या गाई तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, ह्या दोन गाय बघा. ह्या गाय सुद्धा मित्रांनो 6-6 दाते दोन गाय. मित्रांनो, या जोडा 1,90,000 रुपयाला दिलेला आहे मित्रांनो. 90-95च्या रेंजने दिलेला आहे मित्रांनो. गाया सुद्धा 20-20 लिटरच्या प्लस दूध देतील मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम टॉपचे गाया खरेदी करण्यासाठी मित्रांनो दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. त्याच्यापेक्षा सुद्धा टॉपचे गाई तुम्हाला घोडेगाव बाजारात मिळतील. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, हे गाय बघा. दाताल कशी कडदाते तिसऱ्यांदा. काय सांगाल किंमत? एक गाय व्यवहारात बसलो कमी असतं, केवढ्यापर्यंत द्यायची बरं? 90-95 पर्यंत. तर मित्रांनो, 25 लिटर प्लस चालणारी गाय आज आपल्याला 90-95 हजारात भेटू राहिली मित्रांनो. पण आपली दुधाचे रेट नक्कीच वाढले पाहिजे मित्रांनो, जेणेकरून आपला फायदा, शेतकऱ्याचा फायदा, विकणाऱ्या व्यापाऱ्यांचा सुद्धा फायदा होतो मित्रांनो. अशाच टॉपची गाय खरेदी करा फक्त घोडेगाव मार्केटमध्ये आणि दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आज बघूया या गौतम भाऊच्या दावणीवर 17 गाय विकण्यासाठी मित्रांनो.
सगळ्या गायांची काय किंमत होते आणि दाताला कशा, परत दुधाला किती चालते, दात बघूया, हे सर्व गोष्टी विचारून घेऊया मित्रांनो. पण हे सर्व तुम्हाला माहीत असलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व ज्या आपल्या टॉपच्या गाय बाजारातल्या सर्व गायांची किमती वगैरे कळून जाईल, दुधाला कशा, दाताला कशा. तर मित्रांनो यांच्या दावणीवर पहिल्यापासून 2 दात, 4 दात, 6 दात पर्यंत गाय असते मित्रांनो. आणि एकदम पहिल्यावर झोपेत असते मित्रांनो सगळ्या गाया. आणि 17-18 लिटर पर्यंत दूध देणार गाया आज यांच्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. एकूण गाया 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 गाया उपलब्ध आहे मित्रांनो. बघू शकतात या सुद्धा एकदम टॉपच्या गाय मित्रांनो. आज 10च्या 10 गाया एकदम 17-18 लिटर 20 लिटर पर्यंत दूध देणार गाया आज उपलब्ध आहे. चला तर आज गायांची काय किंमत होते आणि काय दाताला की गाय आहे या बघूया. तर मित्रांनो बघा या ही जोड आहे मित्रांनो. सड वगैरे एकदम व्यवस्थित, जातीला HF जातीला पाहू शकतात, एकदम काळ्या आहे मित्रांनो, काळ्या बांड्या आहे प्युअर. डोकं वगैरे बघून घ्या. एक थोडी क्रॉस मध्ये मित्रांनो आणि एक प्युअर आहे. ही अलीकडची क्रॉस मध्ये, पण खाली एकदम सडाला कासाला एकदम व्यवस्थित 20 लिटर पर्यंत दूध देणारी. दाताला कशा आहे दोन्ही? तर मित्रांनो ही 2 दात आहे आणि 6 दात आहे. दुधाला का चालते बरं? 17-18 20 लिटर पर्यंत. काय किंमत सांगितली यांची मग? हा 2 20. तर मित्रांनो हे 17-18 लिटर 20 लिटर पर्यंत दूध देणार गाई आज 2,20,000 रुपये सांगितलेले आहे मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणारच आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे एक जोडा बघा, एकदम जात बघून घ्या. दाताला कशा आहे दोन्ही पण? 4-4 दात आहे. तर मित्रांनो दोन्ही 4-4 दाती आहे. पहिलं रू काय किंमत जोडीची?
सांगा 1.15.
1.15 एक एक. तर मित्रांनो 2,30,000 रुपये किंमत सांगितलेली आहे जोडीची. या सुद्धा एकदम प्युअर गाय मित्रांनो. या 20 नाही पण 17-18 लिटर पर्यंत दूध देतील मित्रांनो. दोन्ही 4-4 जाते. एकदम ब्रँडचा माल असतो मित्रांनो यांच्याकडे.
तर मित्रांनो, बाकीचे गाय सुद्धा विचारून घेऊया. भाऊ, बाकीचे ही काढल्या कशा आहेत दाताला? ते तिन्ही चार जाती का? तिन्हीची काय किंमत आहे सांगायला एक एकीचे? 90चा भाव आहे. 9 त्रिक 27, मग 2,70,000 रुपये सांगलेले. तर मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईनच, पण एक एकीचं रेंज ही 90,000 रुपये सांगलेली मित्रांनो. गाया पण तिन्ही गाया चार चार जाती मित्रांनो. गाया परत एकदा गाया बघून घ्या. आणि आजच्या या ज्या 10 गायी आहे ते एकदम बाजारामधल्या टॉपच्या गायी मित्रांनो. अशा जर गायी तुम्हाला खरेदी करायची असतील तर नक्की खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. याच्यापेक्षा पण चांगल्या क्वालिटीची गाया आपल्याला मिळतील आणि एकदम खात्रीशीर व गॅरंटीड गाई सडाच्या अंगाच्या बोलीत तुम्हाला बाजारात मिळतील मित्रांनो. तर मित्रांनो, या दोन गाय बघा.
कोणती पास करत कोणती नाही, पाहायला काय हरकत आहे? पहा नाना येतोय तो.
दाताला कशा आहे दोन्ही मग? तर मित्रांनो, या चार चार जाती आहे आणि ही पलीकडची दोन दात आहे मित्रांनो.
न बसून
टिंगल्या नाही, टिंगल्या नाही, 75 रुपये टिंगल्या नाही करू आलो भाऊ. आम्ही काय, आम्हाला जित्रापासून पडलं तर आम्ही घेतो, तसं काय काय लागतं.
ही कशी आहे दाताला? दोन दात. पहिलं रू.
ती एक कोणती पहिलं दोन दात ती.
तर मित्रांनो, बघूया या कशा आहे दोन दाताला. दाताला कशा आहे दोन्ही? तर मित्रांनो, दोन्ही एक सहा दात एक हाबरेला आहे मित्रांनो. एक दुसऱ्या झोपेची आणि एक तिसऱ्या झोपेची गाय आहे मित्रांनो.
ही दुसऱ्यांदा, ही पहिल्यांदा.
काय किंमत सांगायला जोडीची? सांगायची आपली एक किंमत.
हो, सांगा किंमत मालक. 2 लाख.
तर मित्रांनो, हे ज्या जोड्याचे 2 लाख रुपये किंमत सांगितलेली मी. तर मित्रांनो, ह्या तीन गाय बघा, तीन नाही पाच सहा आहे मित्रांनो. ही एक छोटं पिल्लू आहे आणि पलीकडच्या दोन मोठे गाय आहे मित्रांनो. दाताला कशा हो दोन्ही पण? दोन दोन दाते. पहिलं रू दुधाला किती चालते बरं?
काय पडलं काय देते त्या.
तरी एक अंदाज 17-18 लिटर पर्यंत. काय किंमत आहे जोडीची? जोडीची किंमत
1,60,000.
1,60,000 रुपये. तर मित्रांनो, जोडीची किंमत 1,60,000 रुपये सांगितलेली आहे आणि 17-18 लिटर पर्यंत दोन्ही दूध देऊ शकते मित्रांनो. दोन दोन जाते गाई.
प्युअर याच्या
प्युअर प्रवीण भाऊ, काय घ्यायला आलते आज? खरेदी केली का?
आम्ही आज आलतो पाच पायाचा बोकुड घ्यायला, पण त्याला पाच पाय घेतले नाही आम्ही, काही कॅन्सल केला.
हा, कॅन्सल केलं. तर हे बघूया दाताला कशी? दोन दात. पहिलं रो आहे मित्रांनो, बघू शकता दोन दात पहिलं रो ही. किती किंमत सांगायला? तर मित्रांनो, 70,000 रुपये सांगायला या गाईची.